बापरे, किलूस मासा, वांब आहे वांब आहे. आले आले कॅच बघा मित्रांनो. कल्पकला ताम लागलंय, फिंगर मार्क आहे फिशिंगला. तर मजा आली की नाही? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel, Marathi YouTube channel पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आलोय आज इकडं फिशिंगला आलोय आणि इकडं भरपूर लांबून आपला अभिदादा सुद्धा आलाय. भरपूर अँगलर आहेत आज. तर बघू आज काय कॅचेस लागतात. बेट फिशिंग ट्राय करतो, तर बघूया आता काय लागतंय. व्हिडिओ पूर्ण बघा. कोलंबीचा चारा लावायला आहे आणि मी काटे आणले, तुम्हाला दाखवतो. इकडे एक रॉड सेटअप झालाय मस्त, बेट पाण्यामध्ये गेलाय युट्यूबवरती.
हा
आणि इकडे काटे आहेत. हो, हे काटे आणलेत आपण.
याच्यात पेट आहे आणि हे लागलं रे सकाळी स्टिंगरे लागले
दाखवा,
बघ ना. नाही ठेवला वाटतं दुसऱ्या ह्याच्यात ठेवला शिंगाडा आणि डोमा आहे.
शिंगाले शिंगाले लागले. मस्त लागा. अरे बापरे, किलूस मासा, वांब आहे वांब आहे. आले आले कॅच बघा. दादा दाखव ना इकडे,
इकडे बाहेर आहे ना दगडात नको.
साईज ला भाई. आला काहीतरी मासा लागलाय,
हो लागला, अरे लागतील अजून.
सावकाश काढ अरे. दादा कॅच लागले बघा, आले आले. बिग साईज आहे, साईज बघा, जबरदस्त साईज, एवढी मोठी साईज. ठेवू का ह्याच्यामध्ये? ह्याच्यामध्ये ठेवू.
हा
हा कल्पक आहे इकडे बघा मित्रांनो,
गाईस,
भरपूर अँगलर आज आलेत.
आज आपल्याला लागलाय, बघूया काय भेटतंय का.
तर बेडला आपण काठी लावले. काढ मोठा गेम कर. बघा इकडे अँगलर, भरपूर अँगलर आलेत. चला आपला फायनली बेट पाण्यात गेलाय. एक कॅच लागला, अभिदादाला लागलाय तिकडे, शिंगाला लागलाय.
या जिकेटला लागली
मित्रांनो कल्पकला तांब लागलंय, फिंगर मार्क आहे, साईज आहे लय भारी साईज आहे. मला पण लागलंय हो काहीतरी, आतमध्ये बसून राहिलंय काहीतरी, बसून राहिलंय माझा पण, म्हणून मुद्दाम तोडत नाही.
मस्त.
तांब तर लागलंय कल्पकला, कल्पकच खुश आहे.
माझ्या सांगितलं आवची आहे.
काय साईज बघा इकडे, दादाला इकडे शिंगाली लागले, तिकडे आहे ना काहीतरी लागलंय आणि आपण गल टाकतो. कुछ तो लगा है, साईज लय भारी, चावला तर लय डेंजर,
एक ऐका हे हर्षलदा, अजून खाली जाऊ दे, लागल आता आपल्याला येईल. बस. आओ ऐसे रहता भाई.
त्याला त्याला पण पाहिजे.
छोटा शिंगाडा.
हा, आटगावला.
आपल्या कल्पक बाईला ना काहीतरी मित्रांनो लागलाय कॅच, बघूया काय आहे.
हा वाव वाव.
येईल मासा आहे.
पोटाला लागलं का तुझ्या?
हम्म.
हम्म, पोटाला लागलं. पण फील पूर्ण मजा आली.
तर चला जाऊया मित्रांनो आपण घरी, कारण भरपूर टाइम झालाय आपल्याला. कल्पकलाच कॅच मस्त लागले, एक तांब आहे कल्पकला आणि हा एक ईल मासा लागलाय. तर कल्पक खुश आहे आज. काय बोलाल कल्पक भाई?
तर आज काही इकडे आलेलो आपण आग्रदंड जेटीजवळ आणि होप की पहिलीच कॅच आपल्याला स्नॅपर लागलेली, ते ते मी तुम्हाला निनाद दाखवेलच तिकडे तिकडे. तर आणि सेकंड टाइमला हा लागला, पण माझ्या होप किंग म्हणजे थोड्या बेटिंगच्या स्पिनिंग म्हणजे स्पिनिंगमध्ये पण मजा आली असती, पण पाणी तसं नाही आहे स्पिनिंगला.
चल जायचं पलीकडे.
पण बेटला मजा ह्या पाण्याला काय ह्याला खेचायला काय आली माहिती कियूसला एकदम मजा आलेली.
जबरदस्त हो, रॉड वाकलेला.
असं वाटलं मोठी स्नॅपर बिपर असेल, पण I hope की आम्ही ट्राय करतोय आता या कास्टला.
मोठी साईज, काम अजून पच्चीस झाला असता. तर दादा एवढे लांबून आलेत ना मित्रांनो मासे पकडण्यासाठी, आपल्या इकडे मुरुडमध्ये आलेत आणि छोटे छोटे मासे मिळाले सुद्धा.
हो, मजा आली, टाइमपास.
टाइमपाससाठी दादा इकडे आलेत, अचानक आलेत.
मजा आली. निनाद निनाद भेटला, निनाद बरोबर आपण नवीन स्पॉटला आलो.
नेक्स्ट टाइम आपण होडीने जाऊया.
डन डन, पक्का. मजा आली पण सगळ्यांना छोटे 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 मासे लागले.
मजा आहे.
मेन म्हणजे बरेच नवीन अँगलर आपल्यावर त्यांना शिकायला मिळतं या अशा छोट्या छोट्या ट्रिपमुळे.
बरोबर.
बघूया आता नेक्स्ट टाइम सगळ्यांना आपण नवीन स्पॉटला घेऊन जाऊया.
आवडलं ना स्पॉट वगैरे?
मस्त, एकदम धमाल.
धोमा लगा है.
काढते रे हो.
तर मित्रांनो आज आपण इकडे मुरुडमध्ये आलेलो फिशिंगला आणि आपल्यासोबत भरपूर मंडळी आली इकडे लांबून लांबून. आणि इकडे अभिदादा आहे आणि अमितदादा पण आहे तिकडं. तर आज मजा आली फिशिंगला. तर मजा आली की नाही?
येस, धमाल गेली एकदम फुल.
चला bye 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 bye.
Bye bye.